ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वर्धापन दिन सोहळ्याला अवघ्या काही वेळामध्ये सुरुवात होणार आहे आणि याविषयीच बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे. ताई, लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालं महाविकास आघाडीला आणि तुमच्या पक्षाला, आणि त्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष आहे ते म्हणजे विधानसभा निवडणूक, कारण शिवसैनिकांच्या तशा प्रतिक्रिया, उत्साह पाहायला मिळतोय. काय एकूण त्याविषयी सांगा.
निश्चितपणे शिवसेनेवर एवढी मोठी आपत्ती आल्यानंतर च्या पहिल्या निवडणुकीला आम्ही सामोरे गेलो आणि त्या पहिल्या निवडणुकीमध्ये भाजपाने जो खोडसाळ प्रचार केला असली नकलीचा, किंवा प्रसंगी वंदनीय बाळासाहेबांवर, मासाहेबांवरती शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला, वारसदारावरती प्रश्नचिन्ह निर्माण, त्या सगळ्यांना जनतेने उत्तरं दिली आणि जनतेने उत्तरं देताना 10 जागांवर आम्हाला घवघवीत यश दिलं. त्या 10 जागा देणाऱ्या तमाम महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचे आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या विधानसभेसाठी आम्ही लढायला सज्ज आहोत. विधानसभेचं मार्गदर्शन आणि आदेश काय असतील ते आदेश आज सन्मान्य पक्षप्रमुख त्यांच्या मार्गदर्शनातनं, त्यांच्या संबोधनातनं आम्हाला देतील आणि तो सगळे ती ऊर्जा घेऊन आम्ही आमच्या आमच्या भागात काम करायला जाऊ.
ताई, मुंबई असेल, आसपासचा परिसर असेल किंवा महाराष्ट्रात शिवसेना शिंदेच्या शिवसेनेने काही बॅनर्स लावलेले आहेत, पोस्टर्स लावलेले आहेत, त्यामध्ये विचारांचे खरे वारसदार आम्हीच असं म्हटलेलं आहे.
<laughs> जे डुप्लिकेट असतात ना त्यांना असं सांगायची गरज पडते. आपल्याकडे वेगवेगळी नाटकं असतात, त्या नाटकांमध्ये ना आधी सुरुवातीला पात्र परिचय येतो, अमुक अमुकची भूमिका साकारत आहेत अमुक अमुक, वाघाच्या भूमिकेत अमुक तमुक, सिंहाच्या भूमिकेत, कोल्ह्याच्या भूमिकेत, तर हे सांगायची गरज पडते. जो ओरिजिनल वाघ असतो त्याला सांगायची गरज पडत नाही की मी वाघाच्या भूमिकेत आहे. तो येतो आणि जंगलातला जो सन्नाटा आहे तो सन्नाटा सांगतो की तो आलेला आहे. मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाने ते उत्तर दिलेलं आहे, आम्हाला त्यावर बोलायची गरज नाही. बाटगे अधिक कडवट असतात, त्यांनी कडवटपणा दाखवल्याशिवाय आपण बाटगे नाहीत हे कसं काय सांगता येणार. त्यामुळे बाटग्यांना काय करायचं आहे तो त्यांनी करावं, त्यावर आम्हाला काही भाष्य करण्याची गरज नाही.
धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील शाह, मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.